आज देविकाला दिला आम्ही सरप्राईज. ते ते कसं म्हणजे आम्ही देविकाला घ्यायला गेलो होतो, तर आज देविकासाठी आली होती एक व्यक्ती घ्यायला. तर तुम्हाला मी दाखवते. तर बघा, आमच्या देविकाला म्हटलं तुला सरप्राईज आहे, पण तिने बरोबर ओळखलं तिची ही मोठी दिदी आहे म्हणून. तर मग तिला पण खरंच खूप छान वाटलं आणि आज तिला पण यायचं होतं. म्हणत होती काकू मी पण येते आज देविकाच्या शाळेत घ्यायला तिला. तर म्हटलं चल आणि आपण तिला सरप्राईज देऊ असं म्हटलं होतं. मग तिला आम्ही शाळेतून घेतलं आणि लगेच मग त्यांना दिसलं समोर झोके, गार्डनमध्ये छान छान घसरगुंडी ती होती. तर श्रद्धा म्हणली चल काकू खेळायला जाऊ आपण. तर म्हटलं ठीक आहे चला. ती कधी नाही येत, तर म्हटलं आज आलीस तर चल जाऊया. पण पावसाचं आभाळ वातावरण खरंच खूप खराब झालेलं होतं. तर त्यांना मी खूप वेळ म्हणत होते लवकर चला लवकर चला, पण त्या म्हणत होते काकू जाऊ ना. तर ठीक आहे म्हटलं. म्हणत होती पाऊस आला तर आपण भिजत जाऊ. तर आमची जशी श्रद्धा करत होती वरती जायला तसंच आमची देविका करायला बघत होती. तिला म्हणत होते नको करू, तू छोटी आहे घाबरशील, पण नाही, तिचं चालूच होतं. तर बघा आमची देविका किती मटकती आणि खरंच खूप क्यूट दिसत होती ती आज. मग तिला म्हणलं तू दुसरं खेळ, तर म्हणली मला घसरगुंडी खेळायची होती. इथं मग ह्या दोघी बहिणी बहिणीचं चालू होतं झोका खेळायला. म्हणलं खेळा तुम्ही आज झोका पंचमीच खेळून घ्या, तुम्हाला खेळायला नसली भेटली तर. मग ह्या दोघी झोका खेळत होत्या आणि आमची देविका चालली होती घसरगुंडी खेळायला. तर पावसात चिखल पण होता, तर त्यासाठीच म्हटलं तुम्ही हळूहळू खेळा नाही तर पडताल. त्या दोघीचं झालं होतं, आता ह्या दोघी बहिणी बहिणीचं चालू होतं झोका खेळायला. आणि तोपर्यंत आमची श्रद्धा बघा कुठे गेली होती. तिला मी इकडे शोधायला कुठे गेली म्हणून, आणि ती बघा ह्या घसरगुंडीतून आली होती. म्हटलं बघा हे पहा आमचं लहान बाळच आलं हे. तर ठीक आहे. मग नंतर मग ही तसलं ट्रेन बघितलं असं आणि ही करत असन. ही अशा ॲक्टिव्हिटीमध्ये खूप हुशार आहे, तिला सगळं जमतं. आणि मग तिचं बघून आमच्या देविकाबाई साहेब म्हणत होत्या मला पण करायची. जशी श्रद्धा करेल ना तसंच ती पण करायला बघत होती. ते बघा आमचं कसं लटकलं होतं. तर तिला म्हणलं चल पुढे, तर तिचा हात पुढे येत नव्हता, त्यामुळं ती फक्त तिथं जागून थांबायची. आणि मग आमची श्रद्धा तिला सांगत होती तू असं कर तसं कर म्हणून. तिला म्हणलं नको ती छोटी घे म्हणलं तिला उचलून. मग तिने तिला उचलून घेतलं. आता राहिली होती आमची श्रद्धाबाई, म्हणून ही म्हणत असं ह्या दोघी करत होत्या, मग मी का बरं नाही. तर मग तिची पण हौस पूर्ण केली आणि तिला पण लटकलं. तर तिला म्हणत होतं समोर चल, ती पण नको म्हणत होती, ती अजून छोटी असल्यामुळं घाबरत होती, पण तरी पण ट्राय केला, खूप छान वाटत होतं, तिला पण मजा येत होती. चला म्हणलं आज तुमची सगळी हौस पूर्ण करू. इथं मग इथं शाळेत खो खो चालू होता. ह्यांचा खो खो बघितला ना मला पण आमच्या शाळेतले दिवस आठवले. आमच्या पण शाळेत असंच आम्ही खो खो खेळत होते आणि सव्वीस जानेवारीच्या आधी सगळे खेळ घेत होते आमचे शिक्षक. तर त्यांचं बघितलं की आठवले पहिले दिवस जुने. मग घरी यायच्या टायमाला तिथंच मग तेव्हा त्यांना दुसरं पण दिसलं, म्हणते ते काकू इथं पण खेळू द्या आम्हाला थोडंसं. मग देविकाला एका साईडला, खुशीला एका साईडला आणि ती एका साईडला होती. मग आम्ही निघालो घरी जायला. तर त्यांना मला लवकर चला कारण पावसाचं वातावरण आलं आहे. तर जाता जाता ह्यांना दिसल्या बकऱ्या. आणि त्या बिचाऱ्या खात होत्या, ह्यांना काही देखवलंच नाही दोघीला, गेले त्यांना डोचायला. तर त्यांना हात लावत त्यांना मला मारेल, पण ती येत होती मारायला ह्यांच्या दोघीच्या अंगावर. मग चाललो होतो आम्ही सोबत. तर त्यांना म्हणलं आज चला आपण काहीतरी खायला घेऊ. तर मग सांगत होते मला हे घ्यायचं ते घ्यायचं. तर आमची खुशी काही चलत नव्हती लवकर. तर तिला मी म्हणले जे लवकर चलन ना त्याला दोन कुर कुरकुरे माझ्याकडून.
मग तिथं एक टपरी होती चहाची, तर मग तिथं कुरकुरे ते सगळं होतं. तर म्हणलं घ्या तुम्हाला कोणते कुरकुरे घ्यायचे ते घ्या. तर त्याच्यात एवढे कुरकुरे होते. तर कोणी फणी घेतला आणि नवीन मला तर नाव ऐकाय भेटायलेत वा, आमच्या श्रद्धाने लंच बॉक्स घेतला होता कुरकुरे आणि देविकाने खुशीने सेम घेतला होता. फिंगर्स काय म्हणते त्याला, काय नाव मला नाही आठवत. आणि मी फणी घेतला होता आणि आमच्या समर्थासाठी पण घेतला होता, कारण तो घरी होता. म्हटलं ह्या दोघी खायला तर त्यांना पण पाहिजेच. तर मग आम्ही वाटाणे खात चाललो होतो. आमची खुशी काही लवकर चलत नव्हती खाण्यापुढे आणि ती तरी पण दोनदा पडली. तिला म्हणलं तू माझ्याकडे दे, पण नाही. मग तिथं गेलो ना तर पाऊस खूप जोराने येऊ लागला. मग आम्हाला थांबायला पण जागा नव्हती. तर आम्ही थोडंसं पळत आलो आणि तिथं मग देवी होती, तर देवीच्या त्या मंडपात जाऊन बसलो. आम्हाला दोन तास झालं होतं. तर आदल्या दिवशी काय झालं होतं, माझी मैत्रीण मला म्हणली होती ताई चला ना मला देवीचं दर्शन घ्यायचं आहे. तर मी म्हणलं नाही गं बाई, मला घरी जायचं, मला खूप घाई आहे. तर मी तिच्या दारातून गेले होते देवीच्या आणि त्यासाठीच आज आम्हाला त्या देवीने तिथं दोन तास थांबून घेतलं. तर म्हणलं बघा ही देवीचीच लीला असलं असं काहीतरी, काल आलं नाही दर्शनासाठी ना देवीने मला दोन तास इथं थांबून घेतलं. तर मग इथं आम्ही दर्शन ते केले आणि इथं ही ताई आणि दादा देवीला साडी नेसत होते. तर आजचा होता वाटतं हिरवा कलर का काहीतरीच होता. तर तर खूप छान देवी होती. मग आम्ही इथं दर्शन केले आणि मग ह्याला म्हणलं आता आपण काय करायचं. ह्या दोघीची तर मस्ती चालू होती बहिणी बहिणीची. खुशी आणि मी नुसतं बघतच बसलो होतो. तरी पण पाऊस आला होता आणि थोडासा काहीतरी कमी झाला होता. पण श्रद्धा म्हणत होती चला काकू जाऊ आपण, कारण पुन्हा जास्त आला तर मग इथंच बसावं लागणार अडकून. तर आमची देविकाला ना पावसाची खूप चिडचिड आहे, तिला आवडत नाही बिलकुल पण पाण्यात भिजायला. पण तरी पण म्हणलं आता जावं तर लागेल. मग खुशीला आवडतं तरी आमच्या खुशीला म्हणलं तुला आधी सर्दी झाली, तू माझी साडीचा पदर घे डोक्यावर. मग घरी आलो आणि ही आहे ना दुसरी साडी त्या व्हाईट कलरच्या साडीसोबत घेतली होती. तर कशी दिसते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. फक्त चारशे तीस रुपयाची आहे. मला हिरवा कलर नव्हता तर हिरवा कलर घेतला. आणि आज आमच्या इथं होता पाठ. आमच्या पण कॉलनीत एक देवी बसती, तीन वर्ष झालं. तर आज त्यांच्याच घरी पाठ होता. तर आज हिरवा कलर होता, त्यासाठी मी हिरव्या कलरची साडी घातली आणि मग तुम्हाला दाखवत होते कशी आहे काय नाही. तर छान होती साडी, साधी आणि सिंपल. मग तिथं गेले, सगळ्या महिला आलेल्या होत्या. मग त्यांना म्हटलं मला आधी पूजा करून घेऊ द्या. तर ही बघा आमच्या इथली देवी आहे, तीन वर्ष झाली इथं बसत आहे. आम्ही इथं पाठ होतो आज, त्यासाठीच आम्ही इथं पाठाला आलेलो होतो. तर इथं आता आम्हाला पाठाला सुरुवात करायची आणि काही जणी बाकी होत्या, त्यासाठी मला मी आता इथं पूजा करून घेते. तर सगळ्या म्हणत होत्या मला तुझी साडी खूप छान वाटायली, साधी आणि सिंपल आहे पण छान वाटायली. मग त्याच्यावर ब्लाऊज शिवलं नव्हतं मी, पण येलो कलरचं होतं. तर तोपर्यंत म्हणलं पूजा पाठ करूस तर घालून घेते आणि नंतर मग मी शिवून घेते. तर इथं मी देवीची पूजा ती करून घेतली आणि नमस्कार केला. मग आमचं पाठ वाचून झालं की नाही की लगेच घरी आले, कारण मला संध्याकाळी साडी घालायची होती गुजराती पदर. तर त्यासाठी मग घरी आले का नाही की लगेच मी ब्लाऊज शिवून घेतलं. मला स्वतःचे ब्लाऊज मी स्वतः शिवते, त्यासाठी मला काही जास्त टेन्शन नाही. जेव्हा वाटेल तेव्हा मी ब्लाऊज शिवते. तर इथं मी अर्धा पाट म्हणजे अगोदरच मी कापून ठेवला होता आणि अर्धा पाटच राहिला होता जोडायचा. तर इथं मी सगळं ब्लाऊज शिवून झालं होतं तर तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, मी ब्लाऊज पण शिवलं आणि कशी वाटते. मग आम्ही संध्याकाळी तिथं गरबा खेळायला गेलो. पाऊस पण चालू होता, पण म्हटलं जाऊ. मग तिथं देवीचं दर्शन केलं अगोदर. आज आमच्या देविकाला आणलं होतं. देविकाला म्हटलं तू जर तिथं गरबा खेळलास तर तुला घेऊन जाईल. तर तिथं चालू होतं ठुमके मारणं. तर ती काय आज शांत बसतच नव्हती. तिला माहिती होती आज जर मी गरबा नाही खेळला तर मम्मी काय उद्या मला घेऊन येत नाही. तिच्यासाठी मग ते देवीच्या स्टेजवर गेल्यावर तिचं चालू झालं होतं. मग तिथं आम्ही गरबा खेळतो आणि कूलरच्या हवेला ना आम्ही लगेच हवा घेतो. मग तिथं आम्ही सगळ्यांनी गरबा खेळतो. तिथं पाणी प्यायला आलो होतो. तिथं सगळी सोय केलेली होती आमच्या नगरसेविका मानेताईंनी. तिथं कूलरची हवा घ्या, पाणी प्या आणि गरबा खेळा. त्यासाठी खरंच खूप मजा येत होती. आणि मग आम्ही इथं दोघीच मायलेकी डान्स करत होतो. तर तिथं गाणं लागलं होतं. मग आमच्या देविकाचं चालू होतं, मग मी असं कर तसं कर. मग ठीक आहे म्हटलं. देविका शिकत होती आणि मी करत होती. देविकाला आठवत होतं ना, मी तिला बोलले होते तू जर गरबा खेळा तर मी घेऊन येईन. त्याच्यामुळे ती काही थोडं पण थांबत नव्हती. खूप गर्दा होती तरी पण त्या गर्दा येत होती आणि गरबा खेळत होती. तर मग नंतर गरबा खेळल्यानंतर मग इथं आमची इथं आरती झाली. तर सगळ्यांनी आरती तर सगळ्यांनी आरती केली. तर आजच्यासाठी फक्त एवढंच. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. भेटू अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये.